शनिदेवाच्या दर्शनासाठी शिंगणापूरमध्ये दररोज देश विदेशातून हजारो शनिभक्त येत असतात. खरं तर शनिदेवावरती अपार श्रद्धा सगळ्या भक्तांची आहे आणि त्यातनं मग देवाला प्रिय ज्या गोष्टी आहेत, ज्यामध्ये तीळ असेल, तेल असेल किंवा घोड्याचं नाळ असेल, यंत्र असेल, अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या वाहण्यासाठी दुकानामधनं या सगळे विकत घेतल्या जातात. आज आजही हे सगळे शनिभक्त या ठिकाणी या सगळ्या वस्तू घेऊन आलेत आणि दुकानावरनं खरं तर यांना देवापर्यंत या वस्तू घेऊन जाता येईल, तिथे चढवता येईल अशा पद्धतीनं सांगण्यात येतं. मात्र प्रत्यक्षामध्ये स्थिती वेगळी आहे. मंदिरामध्ये आल्या आल्या शनिदेवाच्या मूर्तीपर्यंत पोहोचण्याच्या काही अगोदरच या वस्तू सगळ्या अशा पद्धतीनं ट्रेमध्ये वेगवेगळ्या करून जमा करून घेतल्या जात आहेत. मग त्यामध्ये बाहुली असेल, नारळ असेल किंवा यंत्र असतील, घोड्याची नाळ असेल, देवापर्यंत हे सगळ्या वस्तू पोहोचतच नाहीये. मग या वस्तू पुन्हा एकदा माघारी दुकानामध्ये पोहोचतायत का, असा प्रश्न निर्माण होतोय. काही शनी भक्त देखील आपल्या सोबत आहे. खरं तर शनिदेवावरती तुमची श्रद्धा आहे म्हणून या वस-, या वस्तू तुम्ही व्हायला आणल्यात, मात्र देवापर्यंत त्या पोहोचतच नाही
जातच नाहीत ना त्या देवापर्यंत. कारण कसं आहे, आपण आणतो तिथून ह्या परत दुकानात विकायला जातात, मला तरी असं वाटतं.
असं वाटतंय. तर तुम्हा तुमची पण श्रद्धा आहे, तुम्ही घेऊन आला,
हा, प्रत्येक जण श्रद्धेने घेऊन येतो. प्रश्न असा आहे की जर तुम्ही इथंच हे सर्व ठेवणार आहात, मग बाहेर विक्रीसाठी कशाला आहे? प्रश्न हा पण आहे, जर चढवायला देत नसाल तर मग तुम्ही विक्रीला पण नका ठेवू बाहेर. फक्त भक्त येते, जसं तिरुपतीमध्ये प्रसाद वगैरे काय चढवायची प्रथा नाही, फक्त माणूस जाऊन लांबून दर्शन घेतो. तसं काहीतरी व्यवस्था करा तुम्ही, बाहेर विक्रीसाठी ठेवूच नका, जर ते साईडला ठेवायचं असेल तर.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आणलेल्या वस्तू इथेच जमा करून घेतल्या, देवापर्यंत पोहोचतच नाही?
माझ्या तरी मध्ये चुकीचं होत आहे. मी आल्या आल्या हेच नोटीस केलं. मी नागपूरवरून आलो, बट हे जे झालं नाही मला चुकीचं वाटत आहे कुठेतरी. ह्याच्यावर आळा घालायला पाहिजे आणि चांगलं माध्यम आहे तुमच्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचेल, कारण जो पहिल्यांदा येते तो फसते, ते फसवणूक व्हायला नको.
नक्कीच आपण बघितलं तर कुठेतरी शनी भक्तांच्या भावनेशी खेळण्याचा हा प्रकार आहे. या वस्तू खरं तर देवापर्यंत पोहोचायला हव्या, देवापर्यंत त्या चढल्या गेल्या पाहिजे, कारण त्या भक्ताची भावना ह्या चढवण्यामध्ये त्यांची असते. मात्र हे देवापर्यंत पोहोचत नाहीये. मग ह्या सगळ्या वस्तू पुन्हा एकदा माघारी विकायला जातात का? यामध्ये कोणी संस्थांचे लोक देखील सहभागी आहे का, याचा देखील शोध घेतला जावा आणि या वस्तू देवापर्यंत कशा चढवल्या जातील याबद्दल निर्णय घेण्याची गरज आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shani Shingnapur, Ahilyanagar.